नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण जे काय दहावीचं आहे पहिलं lesson, linear equation in two variable, दोन चलातील रेषीय समीकरणे, यामधील आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण 1 मार्काचे क्वेश्चन पाहिले. आता आपल्याला 2 मार्काचे क्वेश्चन कशा प्रकारे विचारले जातात बोर्डामध्ये ते आपल्याला बघायचे आहे. तर याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला असा टेबल दिला जातो आणि त्या टेबलमध्ये एक्स आणि वायची, एक्सची व्हॅल्यू दिली जाते, वायची व्हॅल्यू काढा अशा प्रकारे विचारलं जातं. हे मार्च 2023ला अशा प्रकारचा क्वेश्चन आलेला आहे. याच्यामध्ये बघा, complete the following tables to draw the graph of 2x minus 6y is equal to 3. तर खालील एक सामायिक समीकरण आलेखाने सोडवण्यासाठी सारणी पूर्ण करा, अशा प्रकारे ॲक्टिव्हिटी बेस तुम्हाला क्वेश्चन येतो. तर याच्यामध्ये कशा प्रकारे आपल्याला जे काही सॉल्व करायचं आहे, तर याच्यामध्ये जे काय आपल्याला दिलेलं आहे ते 2x minus 6y, 2x minus 6y is equal to 3. तर याच्यामध्ये तुम्हाला बघा एक्सची व्हॅल्यू दिलेली आहे, ते पुटअप करायचे आपल्याला त्या इक्वेशनमध्ये टाकून. X is equal to minus 5, तर 2 एक्सची व्हॅल्यू दिली minus 5 minus 6y is equal to 3. आता आपल्याला 5 2 जा 10, साईन मायनसचं, minus 6y is equal to 3. आता या ठिकाणी मायनस 10 आहे, ते आपण कन्वर्ट केलं राईट साईडला, LHS आणि RHS. तर LHS करून आपण ट्रान्सफर करायचे आहे RHS right साईडला. तर आपल्याला जर बघितलं तर मायनस 10 आहे, तर त्याचं काय होणार, कन्वर्ट साईन प्लसमध्ये होणार. तर minus 6y is equal to 3, 3 हे मायनस 10चं काय होणार, plus 10, minus 6y is equal to 3 plus 10 13. आता इथं या ठिकाणी मायनस 6y, तर या दोन्हीमध्ये साईन दिलेलं नाही पण मल्टिप्लायचं साईन असतं, हे लक्षात ठेवायचं नेहमी विद्यार्थ्यांनी. तर या ठिकाणी साईन दिलेलं नाही तर मल्टिप्लायचं, इकडे गेल्यानंतर काय होणार, डिवाइड होणार. मग आता आपल्याला y is equal to 13 upon minus 6 अशा प्रकारे. आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं की कधी बी डिनॉमिनेटरला साईन नसतं, ते डिनॉमिनेटरचं साईन न्युमिनेटरला द्यायचं असतं. तर मग y is equal to -13 upon 6 हे तुमचं काय उत्तर येणार आहे. अशा प्रकारचे जे काही ॲन्सर आहेत हे तुम्हाला बघा या ठिकाणी -13 अपॉन 6, तर एक्स वायची काय आली आपल्याला व्हॅल्यू इथं -5 एक्सची आणि वायची -13 अपॉन 6. अशा प्रकारे जे काही हे अशा प्रकारचे जे क्वेश्चन आहे. आता दुसरं तुम्हाला वायची व्हॅल्यू दिली आणि एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची, तर बघा ते कशा प्रकारे हे सेम आहे ते क्वेश्चनमध्ये वायची व्हॅल्यू टाकायची. आता याच्यामध्ये 2x minus 6 वायची व्हॅल्यू दिली 0 is equal to 3. आता 2x इकडे लक्ष द्या, तर या ठिकाणी बरेच विद्यार्थ्यांच्या चुका होतात की 6 इंटू 0, तर काही विद्यार्थी 6 लिहितात, तर झिरोला कुठल्याही नंबरने मल्टिप्लाय केलं तर ॲन्सर काय येतं, झिरोच येतं. तर आता या ठिकाणी 6 0 0 लक्षात, तर या ठिकाणी काय ॲन्सर आपल्याला या ठिकाणी 0 येणार आहे. आणि मग याच्यानंतर झिरोला कुठलीही साईन नसते. समजा आपण इथं हे जी साईन दिली आणि 6 into 0 0 is equal to 3, तर या ठिकाणी आता एक्स मल्टिप्लाय या ठिकाणी काय होणार, या 2x is equal to याच्यामध्ये काय मल्टिप्लायचं साईन आहे, या ठिकाणी डिवाइड होणार. म्हणजे समजा आता हे 0 याची व्हॅल्यू संपली, मग झिरोला व्हॅल्यू नसती त्यामुळं ते काय निघून जाणार आणि राहिलं काय मग आता 2x is equal to 3, या ठिकाणी हे मल्टिप्लायचं डिवाइड होणार, x is equal to 3 upon 2, तर आपल्याला एक्सची व्हॅल्यू काय मिळणार 3 अपॉन 2, म्हणजे एक्स किती मिळाला आपल्याला 3 अपॉन 2. मग आता इथं पुटअप जे काय बॉक्समध्ये लिहायचे, एक्सची किती आपल्याला 3 अपॉन 2 आणि वायची किती 0. तर अशा प्रकारे जे काही मार्च 2023ला बोर्डामध्ये हा क्वेश्चन आलेला आहे आणि तो कशा प्रकारे सोडवायचं, तर अशा प्रकारचे जे काही क्वेश्चन अनेक विचारलेले आहेत. याच्यानंतर जुलै 2023ला अशाच प्रकारचा दुसरा क्वेश्चन म्हणजे फक्त नंबर चेंज आहे, अशा प्रकारचे क्वेश्चन आलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही लाईक अँड सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर कमेंटमध्ये कसा हा व्हिडिओ वाटला तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.